स्वावलंबनाचा संदेश देत दृष्टीहीन बांधवांची जनजागृती फेरी कोल्हापुरात पार. राष्ट्रीय दृष्टीहीन संघ महाराष्ट्र ही अंध व्यक्तींनी अंधांसाठी चालवलेली बिगर राजकीय सामाजिक संस्था असून गेल्या 47 वर्षापासून अंधांच्या शिक्षण, रोजगार, स्वयंरोजगार, प्रशिक्षण व कल्याणासाठी कार्यरत आहे. या संस्थेची kolhapur जिल्हा शाखा 2020 सालापासून kolhapur परिसरातील दृष्टीहीन बंधू भगिनींसाठी सातत्याने कार्य करत आहे. या कार्याचा एक भाग म्हणून दरवर्षी 15 ऑक्टोबरला साजरा होणाऱ्या जागतिक पांढरी काठी दिनाचे औचित्य साधून kolhapur जिल्हा शाखेच्या वतीने 25 ऑक्टोबर रोजी जनजागृती फेरी व पांढरी काठी वितरण कार्यक्रम आयोजित करण्यात आला. जनजागृती फेरी भवानी मंडप ते लाड चौक kolhapur या मार्गावर पार पडली. या फेरीसाठी जुना राजवाडा पोलीस ठाण्याचे घाडगे आणि परब यांचे विशेष सहकार्य लाभले. लाड चौक येथील सुप्रभात सांस्कृतिक मंच सभागृहात पांढऱ्या काट्यांचे वितरण करण्यात आले. तसेच उपस्थित सर्वांना भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. या कार्यक्रमात 60 ते 70 दृष्टीहीन व्यक्तींना पांढऱ्या काट्या प्रदान करण्यात आल्या. या उपक्रमासाठी रमेश मेडिकल वाघवे तसेच अमोल कुंभार, तुकाराम पाटील आणि धनंजय परमाळे या मान्यवरांचे सहकार्य लाभले. हा कार्यक्रम दृष्टीहीन बांधवांमध्ये स्वावलंबनाची भावना जागवणारा आणि समाजात सकारात्मकतेचा संदेश देणारा ठरला. या कार्यक्रमाला पुणे विभागीय शाखेचे विशाल पोळे, ज्ञानेश्वर जन्म, बाळासाहेब गायकवाड तसेच kolhapur जिल्हा शाखेचे पदाधिकारी महासचिव शरद पाटील, अध्यक्ष रवी कांबळे, कोषाध्यक्ष रघुनाथ खोत आणि उपाध्यक्ष अमोल कुंभार उपस्थित होते. maza maharashtranews kolhapur.
नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त 32,999 रुपयात.
शिवाय 5,000 रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा 92 2000 1000.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.